भारतीय वंशाच्या अंतराळवीर sunita williams आणि बुच विल्मोर हे दोन्ही अंतराळवीर गेल्या दोन महिन्यांपासून अंतराळात अडकले आहेत. हे दोन्ही अंतराळवीर विमानातील तांत्रिक बिघाडामुळे अंतराळातच अडकून पडले आहेत आणि यामुळे जगभरातून चिंता व्यक्त केली जात आहे. नेमकं असं काय घडल्याने या दोन्ही अंतराळवीरांना इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरच अडकून राहावं लागलं आहे? sunita williams आणि बुच विल्मोर यांना नासा कशा प्रकारे पृथ्वीवर परत आणण्याचा विचार करत आहे आणि इतक्या दिवस अंतराळात राहिल्याने खरंच sunita williams आणि बुच विल्मोर यांच्या जीवाला धोका आहे का? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहताय Spreadit. अंतराळवीर sunita williams आणि बुच विल्मोर यांना घेऊन बोईंग स्पेस कंपनीचं स्टारलाइनर हे विमान पाच जून रोजी अंतराळात झेपावलं होतं. अमेरिकन अवकाश संशोधन संस्था नासाचे हे मिशन दहा दिवसाचं होतं. म्हणजे sunita williams आणि बुच विल्मोर हे पंधरा जून पर्यंत पृथ्वीवर परत येणार होते. पण थ्रस्टर्स मध्ये निर्माण झालेल्या अडचणी आणि अंतराळयान पुढे ढकलणाऱ्या यंत्रणेत वापरण्यात येणाऱ्या हेलियम गॅसच्या गळती यामुळे बोईंग स्टारलाइनरचा परतीचा मार्ग सोपा नाही. हे दोघेही पाच जून पासून आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर आहेत. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक हा जगातील सर्वात महागडा प्रकल्प आहे, ज्याच्या निर्मितीसाठी एकशे पन्नास अब्ज खर्च झाला आहे. अंतराळ स्थानकावर राहण्याची सुविधा, झोपण्यासाठी क्वार्टर आणि अगदी जिम देखील आहे. पण पृथ्वीच्या तुलनेत इथली सुरक्षा नेहमीच आव्हानात्मक राहिलेली आहे, कारण अवकाशात अत्यंत कमी गुरुत्वाकर्षण असतं. मानवी शरीराची रचना ही अशा वातावरणासाठी झालेली नाही. अंतराळवीरांना एक्स रे रेडिएशनचा अनुभव येईल. या किरणोत्सर्गाच्या दीर्घकाळ संपर्कात राहिल्यास कर्करोग होऊ शकतो. ऊतींचा नाश करण्याबरोबरच मज्जासंस्थेचे नुकसान होऊ शकते. याशिवाय सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात राहणे देखील अंतराळवीरांना हानी पोहोचवू शकते. मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये राहिल्याने हाडे आणि स्नायूंना नुकसान होऊ शकते. गुरुत्वाकर्षणामुळे आपल्या शरीरातील द्रव खालच्या भागात जातो. ही परिस्थिती संतुलित करण्यासाठी शरीरात अनेक व्यवस्था आहेत. पण जेव्हा गुरुत्वाकर्षण नसते तेव्हा आपल्या शरीरातील बहुतेक द्रव वरच्या भागात जाते. त्यामुळे अंतराळवीरांच्या चेहऱ्यावर सूज येते. अशा स्थितीत शरीरात किडनीला व्यवस्थित कार्य करता येत नाही. किडनी स्टोनचा धोका वाढतो. किडनीचे अन्य आजार होऊ शकतात. त्यातच sunita williams यांना space flight associated neuro ocular syndrome नावाचा आजार झालाय. डोळ्यांच्या दृष्टी संदर्भातील हा आजार आहे. sunita williams यांची दृष्टी कमी झाली आहे. त्यांना धुरकट दिसू लागले. मायक्रोग्रॅव्हिटी म्हणजे सूक्ष्म गुरुत्वाकर्षणामुळे आरोग्याची ही समस्या निर्माण झाली आहे. sunita williams आणि बुच विल्मोर यांना नासा कशा प्रकारे पृथ्वीवर परत आणण्याचा विचार करत आहे याचे उत्तर आहे स्पेस एक्स कंपनीच्या क्रू ड्रॅगन या अवकाशयान.
नासा आणि बोईंग दोघांनी स्टारलायनरनेच दोन्ही अंतराळवीरांना परत आणण्यासाठी भरपूर प्रयत्न केले, पण स्टारलायनरला असलेला धोका लक्षात घेऊन नासाने अखेर एलन मस्कच्या स्पेस एक्सवरच विश्वास दाखवला आहे. स्पेस एक्स कंपनीच्या क्रू ड्रॅगन मिशन मधून सुरुवातीला चार अंतराळवीर जाणार होते, पण आता चोवीस सप्टेंबर रोजी क्रू नाईन मिशन चार ऐवजी दोन अंतराळवीरांसोबत लॉन्च केलं जाईल. या परिस्थितीत स्पेस स्टेशनवर असलेले sunita williams आणि बुच विल्मोर क्रू नाईन मिशनचा भाग होतील. ते स्पेस एक्सच्या ड्रॅगन कॅप्सूलच्या माध्यमातून फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये परत येतील असे नासाकडून सांगण्यात आले आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.